भाग्यनगर दुसरा क्रॉस येथील एक झाड रविवारी सकाळी कोसळले. या घटनेमध्ये एका कारचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबतची माहिती अशी की भाग्यनगर दुसरा क्रॉस येथील काही जुनाट वृक्ष धोकादायक बनले होते. मागील दोन वर्षापासून या संदर्भात येथील रहिवाशांनी तक्रारी केल्या होत्या, परंतु त्याची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली नव्हती. रविवारी पहाटेच्या सुमारास कोसळलेल्या झाडाच्या मोठ्या फांद्या तसेच झाडाचा काही भाग येथे उभ्या असलेल्या एका कारवर पडला. त्यामुळे कारचे नुकसान झाले आहे. ही टियागो कार येथील रहिवासी गोविंद हर्डीकर यांच्या मालकीची असून त्यांनी याबाबतची माहिती दिली. वन खात्याने या भागातील नुकसान झाडांचे सर्वेक्षण करून योग्य पावले उचलावीत अशी रहिवाशांची मागणी आहे.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.